आपली घराची रीत बिघडली आहे हो.
घरची रीत नाही बरी, खोटा आरोप माझ्यावरी. घरची रीत नाही बरी, खोटा आरोप माझ्यावरी.
आरोप माझ्यावरे, गंभीरित नाही बरे, खोटा आरोप माझ्यावरे.
हे घरची रीत नाही बरी, खोटा आरोप माझ्यावरी. घरची रीत नाही बरी, खोटा आरोप माझ्यावरी.
गंभीरित नाही बरे, खोटा आरोप माझ्यावरे. गंभीरित नाही बरे, खोटा आरोप माझ्यावरे.
नाही दिली शिळान,
नाही दिली शिळाना,
हे नाही दिली शिळान,
नाही दिली शिळाना.
हे नका बोलू मला टोचून,
नका बोलू मला तो पुन्हा,
हे नका बोलू मला टोचून.
नका बोलू मला तो पुन्हा.
हे घरची रीत नाही बरी, खोटा आरोप माझ्यावरी. घरची रीत नाही बरी, खोटा आरोप माझ्यावरी.
गंभीरित नाही बरे, खोटा आरोप माझ्यावरे. गंभीरित नाही बरे, खोटा आरोप माझ्यावरे.
मी कशी सांगू तुम्हाला?
अगं ए, आणि म्हणे घरची रीत बरी नाही. अगं त्या नवनवक्या पोरीला शेतीवरती पाठवलीस, हाच तर फार तुझा गुन्हा झालाय ग. आणि तोंड वर करून बोलायला तुला लाज तरी वाटतो का नाही ग?
ओ बापूजींनी मला मार दिले हो आणि माझ्या हातून चाब्या हिसकून घेतले हो. काही सांगू मी तुम्हाला? देवा परमेश्वरा.
त्या नारायणची एवढी मजल? अगं तुला मार देऊन त्यांनी तुझ्या हातून चाब्या हिसकवल्या. अगं का म्हणून ग? की पोटच्या पो गोड्याप्रमाणे सांभाळ केलं म्हणून की काय? अगं हेच जर मला पहिलं सांगली असती तर काय झालं असतं? मी का म्हणून तुला मार दिला असता ग यशोदा? अगं का म्हणून? अगं मी नागपूरला वरून घरी पोहोचतास मला सांगितली असतीस तर काय झालं असतं ग? आणि हा आपला नारायण गेला तरी कुठे असेल ग?
ते घरातच ना.
बघतोय त्या नार्याची मजल इथपर्यंत चालली. अबे नार्या, अबे कुठं आहेस आणि काय करत आहेस बे? बे नार्या, तुला आवाज तरी पोहोचला का नाही?
किरण आवाज मारत आहे.
अबे झोपलास की काय? का तुलाच मिळाली तुझी बायको गुलगुल गोष्टी सांगण्यासाठी? अबे ये लवकर ये, तुझा भाऊ हरदास तुझ्यासाठी आतुरतेने वाट बघतोय.
हा ए नार्या मनाचा नाही, नारायण राव मनाचा, नारायण राव.
काय रे,
हा
आज तू बदललायस?
बदलला म्हणजे बायको का मामूली आहे माझी. हा का म्हणजे गॅरेज वेल झाला तिचा, गॅरेज वेल. हा तेच का की गॅरेज वेल.
अबे तुला अक्कल वगैरे आहे की नाही? बिना अकलीच्या कांद्या, आजपर्यंत त्या वहिनीने तुझा पोटच्या गोवड्याप्रमाणे सांभाळ आणि त्याच वहिनीला तू तुझ्या या ओंजळ हाताने मारलास आणि चाबे हिसकलास कशासाठी रे?
हा कशासाठी कशासाठी एवढा ताव मारून बोलत आहे ना? तुझ्या बायकोला विचारलास रातचा भात कायला पाठवले मग कशासाठी?
अबे नार्या, तुझ्यामध्ये काहीतरी दिशाभूल झालेली दिसतोय.
हा दिशा भूल नाही झाली.
अरे आजपर्यंत तिने हे कृत्य कधीही केले नाही आणि आज हे असे कृत्य करणार?
हो केली, तिला माहित होतं आता. अरे बापा याची बायको गिराज वेल झाला म्हणून सगळं आता तिच्याकडे कारभार जाते म्हणून ते अशी केली. तू काय सांगत आहे मला?
अबे बिना अकलीच्या कांद्या, हे नवटंकी आपल्या घरामध्ये यावं आणि आमच्या या घराचे वाटोळे व्हावं असं वाटतो का रे तुला?
इकडे राहतो काय मागं?
अहो मला शहाणपणा सांगण्यापेक्षा आपल्या बायकोला शहाणपणा सांगा ना.
हा सांग ना माझ्या बायकोला
अगं ए, भावा भावाच्या भांडणामध्ये बायकायचा काहीही काम नाही.
हा माझ्या बायकोला नवटंकी की म्हणू नका, तुझ्या बायकोला माझ्या कामेर उचलून फेकून देतो.
काम नाही. आपण खायच्या तूप लावून पोळ्या, पुरणपोळी ना माझ्या नवऱ्याला शिळ्या पोळ्या.
हा हा लांब दिला सपाटा,
अगं ए किरण, तुला लाज वगैरे आहे की नाही का?
लांब दिला सपाटा. मी आलो इकडं मागावर राहतो.
त्याला सोबा तिचा. हा
तू आज त्या देवतेसारख्या बाईवर हात उगारतो आहेस.
देवताय
अगं तू सुशिक्षित आहे की अडाणी ग? तुला लाज तरी वाटतो का नाही?
माझ्या नवऱ्याला शिळ्या पोळ्या दिलं बायकोन तुमच्या.
अगं नाही, अशी माझी यशोदा कधीही करणार नाही ग.
तुझ्या बायकोले लाज नाही वाटत, पोराले काय इरबले दूधच पाजत राहते. हा दंडामध्ये आले, अरे बाप्पा तपन लागते रे बाप्पा म्हणून नखरे केली ना ती माझ्या बायकोले पाठवली.
आणि माझा नवरा मजुरी जर इकडे काम करतोय, नोकर आहे का या घरचा?
हा तू सांगते की मला पण
नोकर आहे का?
अरे नारायण, तुला
तू मला सांगू नको तू अजिबात.
आपल्या या सोन्यासारख्या संसाराचे वाटोडे नको करूस रे बाळा.
ए बाप्पा,
अरे मायेची ममता दिली, आईचं प्रेम दिलंय आणि त्याच मातेला तू तुझ्या या प्रांजळ हातानं मारतो आहेस.
ए मला सांगू नको, प्रेमदेवी काही उपकार नाही केले तुम्ही, माझ्या कष्ट खाल्या सात एकर जमीन मी एकटा माती टाकलो, आले तुम्ही माती टाकायला.
ए, ए कशाला म्हणता तुम्ही?
ए बाप्पा,
मी तुला आधी सांगितलं ना, मी तीर्थयात्रा जातो. अरे घरात सुख शांती नांदवा. हा
हा तू तिथे आता केस काढून आला, पिकले केस धरूनच आला, म्हणून सगळ्या गोष्टी येते अशा झाल्या आज भानगड.
हा अरे
आता सांगते तीर्थयात्रेला गेलो म्हणून
अरे मी पंधरा दिवसासाठी गेलो आणि हे तुमचे नाटक का झाले?
का झाले
का करता तुम्ही?
तुझ्या सुनाला विचार. हे मला रातचे भात आणि माझ्या बायकोले दंडाकडे पाठवले, हे घरी खुर्चीवर बसून राहते.
मी अशी करणार का मामाजी?
अरे नारायण, एवढा बुद्धू आहेस का तू? आजपर्यंत असे कधी धंदे नाही केली आणि तुझ्यावर आरोप करतेस?
हा खिरमाई त्यांच्याच बाजूने बोलतोय.
आता काय तू पुढे मी मागे राहतो.
तुम्हाला काय माहित आहे? तुम्ही घरी होतात का? विचारा तुमच्या मोठ्या सुनेला.
अगं अगं मी पंधरा दिवसासाठी गेलो आणि हे तुमच्या घरात एवढे.
हा
हे आमच्यामुळे नाही झालंय, या भटक भवानीमुळे झालाय.
हा आता चांगली बा भटक भवानी. हा मागच्या घरी पाणी आणून पाहिजे, काला जिमे बंधाडून घेतो.
आणि हा तुमचा मोठा मुलगा तालुक्याला जाते. कोणता काम आहे तालुक्याला? जसा काही आमदारच लागला. आणि माझा नवरा शेतात राब राब राबतोय.
अरे अरे सुनबाई, अगं तुम्ही दोन्ही संसार सुखा समाधानाने नांदावा माझी इच्छा होती, आणि तुम्ही आज काय करून बसला?
काय हो ना मी
नारायण, अरे काय बघतो रे मी?
का बघते बराबर बघते का? हे म्हणून मला असू ते कपडे लावा लागते, फुल पॅन्ट सोडून देऊन हाफ पॅन्ट.